हर घर तिरंगा घर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत आयोजित रॅलीचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा तसेच श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धावडा यांच्या संयुक्त विद्यमाने धावडा येथे शाळेतील मुलांनी हातात तिरंगा घेऊन गावातून तिरंगा रॅली काढली. यामध्ये ढोल पथक, लेझिम पथक, सैनिक वेशभूषा, पोलीस वेशभूषा, स्वातंत्र्यवीरांच्या वेशभूषा, भारतातील विविध राज्यातील लोकांच्या वेशभूषा, कृषीप्रधान देशातील शेतकरी आणि बैलगाडी वारकरी दिंडी या उपक्रमातून गावातील लोकांचे आश्रमशाळेतील मुलांनी लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमातून वंदे मातरम, भारत माता की जयचा गजर घुमला. रॅलीमध्ये एक हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले असून यामध्ये प्रत्येकाच्या मनात राष्ट्राभिमान व एकतेचा संदेश व देशभक्तीची भावना जागृत झाली. या रॅलीचा समारोप सामूहिक पसायदानाने करण्यात आला. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा अभियानात आश्रमशाळेचे मुख्याध्यापक कौतिक खडके, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रामेश्वर सुरडकर, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुनील डोंगरे, प्राचार्य किरण सपकाळ, दत्ता ढाकणे, मधुकर निकाळजे, देविदास काकडे, गजानन कड, बाळकृष्ण तबडे, नवनाथ इंगडे, राहुल पवार, महादेव तरमुडे, इम्रान पठाण, भानुदास खडके, मनीष बोडखे, गजानन तबडे, प्रदीप सिरसाट, सूरज पटेल, चेतन चव्हाण, हादी पठाण, विशाल खोडे, विशाल पवार, संतोष गाडेकर, गजानन तबडे, विशाल भागवत, मंगला पालकर, कुशीवर्ता काकडे, संगीता लांडगे, पूजा तबडे, अश्विनी बोराडे, रुक्मन बोराडे, रतन बोरसे, वैभव काळे, मंगेश आल्हाट, पवन लेनेकर, शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी व गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. Ab Tak News Maharashtraसाठी मुस्तफा पठाण, जालना.